CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
रात्री मुंबई नागपूर दरम्यान मलकापूर रेल्वे स्टेशनवर मालगाडीचे दोन डबे रुळावरून घसरल्याने नागपूरकडे जाणारी रेल्वे सेवा विस्कळीत झाली होती. रेल्वे विभागाने युद्ध पातळीवर काम सुरू करून घसरलेले डबे रुळावर ठेवण्यात यश आले आहे. दरम्यान रूळ बदलणारी यंत्रणेतही बिघाड झाल्याने त्याचे काम सुद्धा युद्ध पातळीवर सुरू होते. रात्री उशिरा ही रेल्वे सेवा पूर्ववत झाली असून तब्बल 3-4 तास वाहतुकीचा खोळंबा झाला होता.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.